नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. खडक पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 223/2024, भारतीय न्यायदंड संहिता कलम 109, 115(2), 131, 118(1), 189(2), 191(2), 190, आर्म ॲक्ट कलम 4, 25, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अन्वये सराईत गुन्हेगार नामे आझिम उर्फ पल्ला सलीम शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात मागील 1.5 वर्षापासून पाहिजे आरोपी होता. तसेच त्याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न करणे, घरफोडी, दुखापत अशा स्वरूपाचे एकूण 6 गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरील गुन्ह्यातील सराईत आरोपी याचा गुन्हा दाखल झाल्यापासून खडक पोलीस स्टेशन हद्दीत तसेच पुणे शहर आणि इतर विविध भागात शोध घेत असता पोलीस अंमलदार आशिष चव्हाण आणि इरफान नदाफ यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला सराईत गुन्हेगार हा कोंढवा भागात त्याचे नाव बदलून राहत आहे. सदर बातमी मिळताच खडक पोलीस स्टेशनकडील सदर पोलीस अंमलदार यांनी तात्काळ नमूद ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता आरोपी आझिम उर्फ पल्ला सलीम शेख, वय वर्ष 24, राहणार 54 HP Lohia Nagar, Pune मिळून आला असता लागलीच ताब्यात घेऊन दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सदरील गुन्ह्यात अटक केली. सदर कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 पुणे शहर श्री कृषिकेश रावल, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग पुणे शहर श्री साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक खडक पोलीस स्टेशन पुणे शहर श्री शशिकांत चव्हाण, माननीय पोलीस निरीक्षक श्रीमती शर्मिला सुतार, माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे श्री मनोज कुमार लोंढे, सर्वेलन्स पथकातील पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे, पोलीस अंमलदार आशिष चव्हाण आणि इरफान नदाफ यांनी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.